कोकणात पावसाचं म्हणजे मान्सूनचं एकदम मस्त आगमन झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आज आम्ही केलं आहे मस्तपैकी काय बोलतात कांदा भजीचा बेत केलेला आहे. तर चला तुम्हाला दाखवतो जरा आमच्या शेफकडे नेतो.
ते बघायचं ना मग.
हिची करामत मी तुम्हाला सांगितलीच आहे. आता आमच्या शेफकडे जाऊया आपण. आमचे प्रोफेशनल शेफ,
आई ग, काय
छोटी छोटी
हॉटेल मॅनेजमेंट,
हा ना,
तो अशी कशी गं एवढी
हे बघू शकता तुम्ही. साहिल कांबळे, जुवाडीचा संजीव कपूर आहे. कांदा बघा किती मस्त कापलाय,
एकदम प्रॉपर
एकदम परफेक्ट. एक एक पीस म्हणजे सेंटीमीटर मिलीमीटर सगळं मोजून गेलेलं आहे एकदम मस्तपैकी.
हे कधी करायचं?
काय बनतात
ही हिचं नाव आहे विधी, विधी कांबळे. इकडे तुम्हाला सांगतोय, बेसन आणि चण्याचं पीठ वेगवेगळं कसं असतं ते हिला विचारा. आम्हाला बोलते बेस, आम्हाला आम्हाला येड्यात काढत होती काय, आम्हाला वेड्यात काढत होती अर्ध्या रस्त्यापर्यंत.
अरे तिथं ना आपण तिथे
आता तोंड नाही दाखवत आहे.
अरे मला वाटलं ते
काय कामच असं केलं की आता तोंड नाही दाखवू शकत, काय करणार आता.
पण ते जाऊन दे, भजीसाठी आपल्याला पळा नको, हाताने काढायचं.
हा हाताने काढायचंय ते पण इथंच आहे पूर्ण, होय ना. आणि आणि
अरे ते मला अरे
आणि चाट मसाल्याला काय बोलत होती रे?
हे जाऊ दे, जाऊ दे.
अरे चाट मसाला, चाट मसाला.
तिच्यामध्ये ही आहे दुधाची पिशवी,
दूध आहे. अरे हा, हिला दूध बोलते. अरे
ही दूध पिशवी आहे आणि हे तेल आहे.
अरे पण पण तू अशी होती ग.
मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार.
आमचे शेफ आता मीठ टाकतायत. हे उडगा
अरे ठेवून
एवढं टाकू का?
हे बघा, हे आमचं चवीनुसार मीठ.
एवढा
खारट करून टाक पूर्ण, खायचे वांदे होते
बस बस बस,
बाकी लोक मीठ कमी झालं चालेल मारतो.
सगळे. तुझ्या भरोशावर, आम्हाला काहीच माहित नाही.
पहिल्यांदा करतोय.
मस्त खुसखुशीत अशा भजी करणार आम्ही.
हे भाई पहिल्यांदा करतोय हे तो बघा बघा.
हे तू पहिल्यांदा करतोय,
हा.
हे भाई संपला संपला.
वाट लागली.
उद्या नेक्स्ट व्हिडिओची तुम्ही अजिबात वाट बघू नका, हा शेवटचा आहे, परत काय मला सांगू शकत नाही. बाहेरचा पाऊस दाखवतो जरा. आमच्याकडे मस्त असा पाऊस पडतोय, मस्त गार गार वातावरण झालेलं आहे. आणि आता मी करणार मस्तपैकी एक चहा गरम गरम आणि सोबत भजीची प्लेट.
हम्म कसं लय वाटतं रे
तुटू दे, एवढा पण स्लो नको रे, टाक ना सगळा, सगळा टाकणार हो ना.
हम्म. टाक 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 टाक.
ते हे आणू.
बस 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 बस. अरे बस.
बाहेर लावतात नाही का?
पहिली भजी सोडलेली आहे.
हो हे घे.
थांब.
हो सगळ्यांचं लक्ष आहे, सगळ्यांना बघतात त्याच्या.
अरे ती कधी तयार होते ना आम्ही कधी तुटून पडतो असं झालंय.
थांब थांब थांब.
चला, पहिली भजी प्लेटमध्ये पडलेली आहे. हे चल, त्याचे चार तुकडे कर.
आणि उगाच आपण फास्ट फॉरवर्ड.
कशी आहे, कशी आहे?
गरम आहे हा.
हम्म
हा हा फक्त
मिठाची कमी आहे.
मस्त झाली.
मीठ पाहिजे, मीठ पाहिजे, मीठ मीठ टाक, मीठ टाक.
मीठ मीठ पाहिजे, मीठ.
चला, मिशन सक्सेसफुल. मीठ कुठे?
तर मीठ म्हणजे काय नाही हा.
टेस्टी, एकदम टेस्टी. अरे बोल ना, कशी झाली आहे?
मस्त झाली.
अरे मीठच लागत नाही अजिबात.
मीठ टाकलं.
काय
ए या या, ए याच्यात मीठ टाकलं, ही ट्राय करायची आहे.
असं आहे का? अरे म्हणजे आपण चांगलं झालं.
हा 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 खाऊन बघ ना.
भारीच, लय भारी.
कुरकुरे मस्त.
हा, कॉफी बनवताना
मी कडू बनवते, ते साखर बिकर ते बघा नंतर.
ते नंतर बघतो आम्ही, आधी बनव. माहिती आहे ना? हा गुळ आहे म्हणते, याला गुळ बोलते. हा हा, साबण आहे तो.
गुळासारखं.
पहिली बोलते गुळ आहे तो, आणि मग मम्मीला विचारते. हा नशे नाही, तेच रे.
टाकला वेगळं नाही ना?
चला, फायनली डिशचा सत्यानाश केलेला आहे.
मम्मी.
किती आणलेलं बघा ना, किती राहिलं.